ऐकला का आवाज? किती कुरकुरीत असा पातळ पोह्याचा चिवडा झालाय. पावसाळा दिवस असून सुद्धा हा चिवडा एवढा कुरकुरीत कसा काय होतो? तर या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत की भाजताना कुठली टिप वापरायची किंवा ते कशा पद्धतीनं भाजायचं, म्हणजे ते पोहेसुद्धा आकसणार नाहीत आणि एकदम जसेचे तसे असूनसुद्धा कुरकुरीत होतील. तर तुम्हाला हेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा जर बनवत असाल तर तुम्हीसुद्धा असाच कुरकुरीत असा चिवडा, पोह्याचा चिवडा बनवू शकाल. तर मी इथं एक किलो पोहे घेतलेले आहेत, पण पहिल्यांदा त्याला चाळणीने स्वच्छ करून घ्यायचे आहे. मध्ये म्हणजे पोह्यामध्ये बारीक असा भुगा असतो, तो भुगा व्यवस्थित बाजूला निघून जातो आणि पोहे एकदम स्वच्छ होतात. तर पोहे स्वच्छ करून घेतल्यानंतर दोन वेळा पोहे मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत आणि पोहे स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आपणाला पातळ पोहे भाजण्यासाठी जाड अशी कढई घ्यायची आहे. कढई म्हणजे जाड असेल तर पा पोहे एकदम पातळ असतात, तर आपण पातळ भांडं वापरलं तर ते एकदम करपू शकतात. म्हणून जाड असं भांडं घ्या, कढई किंवा पातील कुठलंही तुम्हाला तुमच्याकडे असेल ते जाडमधून घ्या, म्हणजे पोहे एकदम सगळीकडून व्यवस्थित भाजता येतील. आणि पोहे भाजताना एक पद्धत तुम्हाला सांगते की एका उलटण्याने किंवा एका चमच्याने कधीच हलवायचं नाही. दोन उलटणे किंवा झारी असं उलटणं घ्या, काहीही घ्या, पण दोन घ्या, म्हणजे दोन्ही ह्याच्याने पोहे व्यवस्थित हलवता येतात आणि सगळीकडून व्यवस्थित भाजले जातात. म्हणजे काय माहिती आहे का, पोहे एकदम हलके असल्यामुळे जेव्हा आपण उलटण्याने पलटवतो ते पलटी होत नाही, ते पुढे सरकतात. म्हणून ह्याच्यासाठी दोन चमच्याने व्यवस्थित पोहे सगळीकडून एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे पोहे आपले आक आकसले सुद्धा नाही, तुम्ही इथं पाहू शकता. पोहे आकसू नये म्हणून म्हणजे जाड कढई ठेवायची आणि त्याला सगळीकडून सतत हलवत राहायचं, म्हणजे पोहे अजिबात आकस आकसणार नाहीत. नंतर मी कढईमध्ये चार ते पाच माप तेल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये काजू टाकलेले आहेत. इथं मी शंभर ग्राम काजू टाकलेले आहे. त्याच्यामध्ये काजू टाकल्यानंतर काजूला एकदम तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला काजू तळायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे मी तर एक किलोसाठी पाव किलो घेतले आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. शेंगदाणेसुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत, म्हणजे एखाद्या शेंगदाण्याचं साल्टं किंवा असे त्याचा पूर्ण पांढरा जर एखादा शेंगदाणा झाला तर समजून जायचं शेंगदाणे आपले व्यवस्थित तळलेले आहेत. तर इथं शेंगदाणे तुम्ही बघू शकता काही उरलेले आहेत, तर आपले इथं शेंगदाणे व्यवस्थित तळून झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असा त्याला त्याचं स्ट्रक्चर झालेलं आहे. आता पोहे ज्या आपण पोहे निवडून ठेवलेले आहेत त्यामध्येच ते शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपणाला दुसरं म्हणजे दुसरा मसाला आपणाला तळून घ्यायचा आहे. आता शेंगदाणे तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित तळून झालेले आहेत. आपण आता कढईमध्ये खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला लाल किंवा तांबूस रंगापर्यंत येऊस तर आपल्याला खमंग असं तळून घ्यायचं आहे. शक्यतो खोबऱ्याचे पातळ पातळ काप करा, म्हणजे ते खाताना एकदम असं छान लागतील. तर पातळ पातळ खोबऱ्याचे इथं काप तयार झालेले आहेत. तर त्याच्यानंतर आपणाला डाळे म्हणजे हरभऱ्याचे डाळे असतात ना ते घ्यायचे आहेत. त्यालासुद्धा हे ऑल ऑलरेडी भाजलेले असतात, त्याच्यासाठी आपल्याला याला जास्त वेळ लागत नाही. याला थोडंसंच तळून घ्यायचं आहे. तर डाळीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
डाळी तळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपण व्यवस्थित हिरवागार चार ते पाच मी काड्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता व्यवस्थित कुरकुरीत होईस तर तळून घेतलेला आहे. पण कढीपत्ता आपल्याला त्यामध्ये टाकायचा नाही, नंतर मसाला मिक्स केल्यानंतर वापरायचा आहे, कारण तुम्हाला नंतर पुढे सांगते कढीपत्ता लास्टला का टाकायचा आहे. तर बारीक बारीक मिरच्यासुद्धा मी इथं दहा पंधरा चिरून घेतलेल्या आहेत आणि कुरकुरीत होईपर्यंत त्याला तळलेले आहेत, ते सुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला त्याच्यानंतर तिखट, मीठ, मसाला ह्याची तयारी करून घ्यायची आहे. आता तेल आपल्याला एवढं लागणार नाही, तर आपण चार पाच माप तेल बाजूला काढून घेऊया आणि फक्त दोन ते तीन माप मी तेल ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे. जिरे टाकल्यानंतर आपल्याला जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी एक चमचा तीळ टाकलेले आहे. आपण इथं मोहरी कोणी कोणी मोहरी वापरतं तर मोहरी वापरू नका, कारण मोहरी खाताना एकदम कचकच लागते. तर आपल्याला फक्त तीळ वापरायचे आहे. तीळ वापरल्यानंतर चवीपुरतं एक किलोच्या अंदाजे मी एक चमचा ती मीठ टाकलेलं आहे आणि अर्ध्या चमचा हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मसाले जे आहेत मी थोडे वरचे डेकोरेशनसाठी बाजूला ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये जे तळलेलं जे शेंगदाणे सगळे मटेरियल आहे आणि पोहे आहे त्याच्यामध्ये जो तळलेला मसाला आहे तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता चमच्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने तुम्ही पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्या. ती परात ही छोटी झाली आणि पोहे जास्त झालेत, मला हलवता येत नाही, तर दुसऱ्या भांड्यामध्ये मी थोडे मिक्स करून पोहे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेते. म्हणजे हळद मीठ सगळीकडून सगळ्याला पोह्याला लागलं पाहिजे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला पोह्यामध्ये सगळा मसाला मिक्स करायचा. जास्त जोरात केला तर पोहे असं पोह्यांचा भुगा होऊ शकतो, म्हणून हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्याच्यानंतर वर दोन चमचे साखरची पावडर टाकायची आहे. साखरेच्या पावडरमुळे पोह्याला एकदम चव इतकी छान येते. आणि सगळा मसाला पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता अगोदरच टाकला तर पूर्ण त्याचा चुराच होऊन जातो, ह्याच्यासाठी आपल्याला नंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर एक अर्धी लिंबाची फोड पिळायची आहे. लिंबाच्या फोड आणि साखरेचं जे एक जागी येते ना तेव्हा आंबट आणि गोड इतकं छान लागतं पोह्याला, त्याची टेस्ट इतकी सुंदर येते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही तर पोह्याचा एकदम परफेक्ट चिवडा असा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता पोहे कुठंही म्हणजे असं आकसले नाहीत आणि कुरकुरीतसुद्धा झाले. सुरुवातीला तुम्ही आवाज ऐकलाच होता पोह्यांच्या चिवड्याचा, किती कुरकुरीत असा झालेला आहे आणि खायलासुद्धा तितकाच टेस्टी आहे. तर तुम्हीसुद्धा पहिल्यांदा चिवडा बनवत असाल तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर यासुद्धा बहिणीला तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि माझ्या.